नमस्कार मैत्रिणींनो, मी Madhuri, Madhuri's cooking and lifestyle ह्या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण मस्त मसालेदार झणझणीत असं मसाला वांगं किंवा भरलं वांगं कसं बनवायचं त्याची रेसिपी बघणार आहोत. भाजी एवढी छान लागते की ज्याला आवडत नाही तो देखील आवडीने खाईल. यासाठी मी पाव किलो वांगे कट करून घेतलेले आहेत. याला मध्ये मध्ये दोन चिरा देऊन याचे चार भाग करून घेतलेले आहे. मी तुम्हाला दाखवते ह्या पद्धतीने हे वांगे कट करून घेतलेले आहे आणि पाण्यामध्ये मीठ घालून हे वांगे पाण्यामध्ये घालून ठेवलेले आहे, जेणेकरून ते काळे पडणार नाही. बारीक चिरून घेतलेला कांदा, त्याच्यानंतर जिरं मोहरी, मीठ, लाल मिरची पावडर, धन्याची पावडर आणि गरम मसाला. आता बाकीचं साहित्य शेंगादाण्याचा कूट, बारीक चिरलेली कोथिंबीर, सुकं खोबरं, धने, जिरे, अद्रक आणि लसूण हे सगळं साहित्य आपण घेतलेलं आहे. आपल्या घरामध्ये जे अवेलेबल आहे त्याच्यातच ही भाजी होते, ॲडिशनल काहीही गरज नाही. आता सर्वात आधी काय करायचं, कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. तेल थोडं जास्तच घालायचं कारण आपल्याला मस्त चमचमीत भाजी करायची आहे, त्याच्यामुळे तेल घालताना अजिबात हायगाई करायची नाही. तेल छान गरम झालं की याच्यामध्ये आपण जिरं मोहरी घालून घेणार आहोत. जिरं मोहरी अगदी मस्त फुलू द्यायची आहे. जिरं मोहरी फुलली की याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. आता हळद घातल्याच्या नंतर मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, ते कांदे याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत आणि थोडासा चिमूटभर हिंग टाकायचा आहे. हिंग टोटली ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. आता हे कांदे याच्यामध्ये घातल्याच्या नंतर कांदे मस्त अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत किंवा सोनेरी रंग येईपर्यंत याला मस्त परतून घ्यायचं आहे. तर ह्या कांद्यामुळे भाजीला अजून छान चव येते आणि मस्त दाटसरपणा येतो. आता कांदा परतेस्तोवर काय करायचं, एक ब्लेंडरचं किंवा मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची, लसणाच्या पाकळ्या घालायच्या, एक इंच आल्याचा तुकडा आहे ते बारीक चिरून घालायचं, लसणाच्या दहा बारा पाकळ्या घेतलेल्या आहेत, सुकं खोबरं आहे ते देखील ह्या वाटणामध्येच घालून घ्यायचं. तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही खोबरं परतून देखील घालू शकता. आता याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे थोडंसं जिरं. मी कच्चंच जिरं घातलेलं आहे, काहीही भाजायची गरज नाही. आणि आता काय करायचं, हे मस्त मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता हे वाटण तयार आहे. याच्यामध्ये थोडासा भाजलेला शेंगादाण्याचा कूट घालून घ्यायचा, लाल मिरची पावडर घालायचं. त्याच्यानंतर घरात जो मसाला असतो, गोडा मसाला किंवा काळं तिखट ज्याला आपण म्हणतो तो घालून घ्यायचा. ही आहे धन्याची पावडर, ती देखील घालून घ्यायची आणि चवीपुरतं मीठ.
आता हे सगळे जिन्नस किंवा सगळं साहित्य मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. सुक्या खोबऱ्यामुळे ऑलरेडी याला मस्त तेल सुटलेलं आहे. तुम्ही बघू शकता याला छान ओलसरपणा आलेला आहे आणि आपण कोथिंबीर देखील घातली होती, त्याच्यामुळे मसाला छान ओलसर झालेला आहे. आता हे सगळं मस्त स्टफिंग आपण बनवून घेतोय, हे सगळं असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर ही भरलेल्या वांग्याची भाजी एवढी मस्त लागते की ज्याला आवडत नाही तो देखील अगदी बोटं चाटून खाईल. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता हे स्टफिंग तर तयार आहे. आता आपण हे वांग्यामध्ये भरून घेणार आहोत. ज्याला भरलं वांगं असं आपण म्हणतो तीच ही प्रोसेस आपण करत आहोत, वांग्यामध्ये मसाला भरून घेत आहोत. तर ह्या पद्धतीने तुम्ही हे भरलं वांगं नक्की करा आणि आवडलं तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता हे स्टफिंग भरून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपला कांदा परतून होतोय तोपर्यंत आपण ही प्रोसेस करून घेतोय. हे भरलं वांगं तुम्ही पोळी, भाकरी किंवा भात अगदी कशासोबतही खाऊ शकता, एकदम मस्त लागतं. आता हे तयार आहे स्टफिंग करून. आता कांदा परतला की नाही आपण बघून घेऊया. त्याआधी मसाला कसा भरला आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर कांदा छान परतून झाला आहे. अगदी आपल्याला जसा हवा आहे तसा कांदा मस्त सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून झालेला आहे. तुम्ही बघू शकता कांदा छान परतला गेला पाहिजे, म्हणजे भाजीला छान चव येते. तर आता कांदा तर परतून झाला आहे. आता पुढची स्टेप करणार आहोत आपण. आपण जे वांगे भरून घेतलेले आहेत मसाल्याने, ते वांगे आता आपण ह्या कढईमध्ये घालून घेणार आहोत आणि याला मस्त परतून घ्यायचं आहे सर्वात आधी. त्याच्यामुळे काय होतं, अजून भाजी छान होते. तर ह्या तेलामध्ये आता ही वांगी आणि हा मसाला मस्त परतून घ्यायचा आहे. तुम्ही जर ह्या पद्धतीने वांग्याची भ- भरून भाजी केली तर सगळ्यांना हे भरलं वांगं आवडेल. आता ह्या पद्धतीने ह्या तेलामध्ये मस्त हे वांगे छान परतून घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे त्याला मसालाही मस्त लागतो. आता ही वांगी परतण्यासाठी एक पाच मिनिट आपण याची वाफ काढून घेणार आहोत. याला वाफेवरच शिजवून घ्यायचं आहे एक पाच मिनिटभर. दुसरीकडे मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी छान उकळून घ्यायचं आहे आणि आता तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे त्या अंदाजाने आपण याच्यामध्ये गरम पाणी घालून घेणार आहोत. तर जे गरम पाणी मी करून घेते आहे ते गरम पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि वांगे मस्त छान शिजवून घ्यायचे आहेत. साधारणपणे दहा ते बारा मिनिट आपण ही वांगी शिजवून घेणार आहोत. तर आता काय करायचं, वांगी छान परतून झालेली आहे. गरम करून घेतलेलं पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर मी साधारणपणे एक छोटा ग्लास भरून पाणी घातलेलं आहे. आता याला दणकून उकळी काढायची आणि वांगी मस्त शिजवून घ्यायची आहे.
त्याला चमच्याच्या सहाय्याने सर्वात आधी मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तिखट आणि मसाल्याचं जे प्रमाण आहे ते तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता याच्यावर झाकण ठेवून दहा बारा मिनिट याला आपण शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अतिशय मस्त कलर आलेला आहे आणि भाजी देखील दिसायला एकदम मस्त दिसतीये. वांगी देखील छान शिजलेली आहेत. आता तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं पाणी आपण याच्यामध्ये घालायचं आहे. भाजी बनवून तयार आहे. आता मी याला बाउलमध्ये छान सर्व करून घेते. हे बघा, तर भाजी तर मस्त खाण्यासाठी तयार आहे. पोळी किंवा भाकरीसोबत मस्त याच्यावर ताव मारा आणि नक्की हे भरलं वांगं करून बघा. पण त्याआधी कसं वाटलं ते सांगायला मात्र अजिबात विसरू नका. आता ह्याच्यावर घालून घेणार आहोत आपण बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि तर मैत्रिणींनो, भरलं वांगं कसं वाटलं ते सांगा कमेंट करून. भेटूया माझ्या पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत खूप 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 धन्यवाद.